ए हर नर्मदे हर.
नर्मदे हर. तर आज आपण आलो आहे इथे
शूटिंग चाललंय का?
उत्तरवाहिनी नर्मदा परिक्रमा करायला. तर आम्ही पुण्याहून साधारण रात्री 1:30च्या ट्रेनने निघालो आणि सकाळी आम्ही 11 वाजता तिलकवाडा येथे पोहोचलो. आणि हे जे बघताय तुम्ही, हे पहाटेचं शूटिंग आहे. तर आम्ही चालत चालत मणिनागेश्वरचं दर्शन करायला निघालो आणि ते तुम्ही व्हिडिओमध्ये बघताय, हे नर्मदा मैयाचं जल आहे. याच्यामध्ये खूप जलचर मासे असतात आणि तिथे आम्ही त्यांना खायला खाद्य टाकत आहे आणि मैयाचं दर्शन घेतलं आम्ही इथे.
कपिलेश्वर महादेव नर्मदा परिक्रमामधले हे कपिलेश्वर महादेव, कपिलेश्वर महादेव.
आणि हे जे बघताय मागे हे मंदिर आहे कपिलेश्वर महादेवाचं मंदिर.
ओम नर्मदे हर, ओम नर्मदे हर, नर्मदे हर, ओम
तिलकवाडा येथे उतरून 10 मिनिटाच्या अंतरावर वासुदेव कुटी आहे. तिथे तुम्हाला भोजन प्रसादी घेऊन थोडा रेस्ट करून मग दुपारी गुरुजींमार्फत तुम्हाला संकल्पविधी आटपावा लागतो आणि नेक्स्ट डे सकाळी पहाटे 3:30ला साधारण चालायला सुरुवात करावी लागते. म्हणजे परिक्रमा करताना खूप सिद्ध स्थान आणि मंदिरेही लागतात परिक्रमेच्या मार्गावर. यापैकी गुरुलीलाधर, तिलकेश्वर महादेव मंदिर, कपिलेश्वर महादेव मंदिर हे लागतात परिक्रमा मार्गात. त्यानंतर तुम्हाला नावेत बसून तट परिवर्तन करावे लागते. तर साधारण ह्याचे तिकीट असते 30 रुपये. नावेतून मैयाचा तट परिवर्तन झाल्यावर दक्षिण तट लागतं. त्यात रामपुरा हे पहिले स्थान, रणछोडदास त्याच्यानंतर दुसरे स्थान आणि मग तुम्हाला धनेश्वर महादेवाचे मंदिर लागते. मग मंगलेश्वर महादेव मंदिर लागते. त्याच्या पुढे आणखी चालत गेल्यावर तपोवन आश्रम लागतो. नंतर मारुती मंदिर आहे. त्याच्या पुढे गोपालेश्वर मंदिर. रामानंद आश्रमातून बाहेर पडल्यावर लगेचच पुढे नर्मदा मैयाचे तट लागते. तेथून किनाऱ्यावर चालता चालता नंतर तिलकवाडा लागतो आणि तिलकवाडा येथून परत वासुदेव निवास लागतो. आणि हो, आठवणीने नर्मदा मैयाचं जल तुम्ही एका बॉटलमध्ये भरून घ्या. असं हे तुम्ही व्हिडिओमध्ये दाखवले तसं नावेतून तट परिवर्तन करावे लागते आणि सांगितल्याप्रमाणे साधारण त्याचं तिकीट असतं 30 रुपयेपर्यंत. असे सगळ्यांना लाईफ जॅकेट देतात सेफ्टीसाठी.
त्यानंतर वासुदेव आश्रमामध्ये रामेश्वर मंदिर आहे. तेथून मैयाचा जल अभिषेक महादेवाला जरूर करावा आणि आपली ही उत्तर वाहिनी नर्मदा परिक्रमा पूर्ण होते. तर आशा करते हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. इथे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अनेक जलचर असतात आणि त्यांना आम्ही खाद्य देत होतो. आणि आशा करते तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. नर्मदे हर.
ओम नर्मदे नर्मदे हर नर्मदे हर. हर.